दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
महिलांना प्रत्येक वेळी समाज व्यवस्थेनं प्रोत्साहन दिलंय. देवी नव्हे तर महिला म्हणून समानतेची वागणूक मिळाली पाहिजे. महिला सक्षमपणे विविध क्षेत्रात कार्यरत आहेत. महिलांनी न डगमगता पुढं गेलं पाहिजे. केवळ महिला दिनच नव्हे तर प्रत्येक दिवशी महिलांसाठी जगण्याचा महोत्सव साजरा व्हायला पाहिजे, असं प्रतिपादन जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांनी केलं. जागतिक महिला दिनानिमित्त सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला आघाडीच्या वतीनं माध्यमात काम करणाऱ्या महिलांचा सन्मान श्रमिक पत्रकार संघाच्या सभागृहात पार पडला. याप्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्याध्यक्षा चित्रा कदम यांच्या हस्ते माध्यमात काम करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात आला.
ऐश्वर्या
एक मिनिट.
मोनिका शिंदे प्ले. नंतर माधवी कुलकर्णी, सरिता सालीमठ, सरिता सालीमठ, Shilpa Almelkar, B R news,
एक मिनिट.
मॅडम, मॅडम.
इकडे समोर बघ.
Akanksha Sonawane, B R news.
एक मिनिट.
हा. आकांक्षा सोनवणे, आकांक्षा विजय. आकांक्षा ही दुसऱ्या पिढीत चालवत आहे. अरुंधती शेट्टी, पद्मजा टिवडे, संचार सुनीता कुलकर्णी, तारे, अंजली पत्की, रेणुका बुधाराम, विजन, नागमणी भंडारी, त्यानंतर पल्लवी पठारे.
यावेळी विचारमंचावर श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, सरचिटणीस सागर सुरवसे, खजिनदार किरण बनसोडे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सरचिटणीस सागर सुरवसे यांनी केलं तर सूत्रसंचालन खजिनदार किरण बनसोडे यांनी केलं. पत्रकार अश्विनी तडवळकर यांनी आभार मानले. याप्रसंगी सत्कार मूर्ती महिलांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी विविध माध्यमातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
आई असणं, आई होणं आणि आई पण निभावणं. म्हणजे त्या म्हणाल्या की माझी आई होती आणि आहे म्हणून आम्ही हे सगळं करू शकलो. तर सगळ्यात अवघड काम ते असतं आणि आपण हे बाहेरचं काम आणि घरचं काम असा दुहेरी रथ चालवतो. पण तो रथ चालवत असताना आपल्याला ही मंडळी जी व्यासपीठावर बसलेली आहेत आपलं कौतुक करणार करणारी सगळी, तीही तितकीच महत्वाची आहे. निसर्गाचा एक उल्लेख तुम्ही जो केला जबाबदाऱ्यांचा, तो निश्चितच आहे. कितीही आपण समानतेचा आणि कितीही आधुनिकतेचा नारा दिला तरी दोन दोन चाकांना सोबत जाणं हे क्रमप्राप्त आहे आणि तोच सामाजिक हेतू असावा. कुटुंबापासून त्याची सुरुवात होतेच, पण आमच्या सुदैवाने पत्रकारितेच्या क्षेत्रातही आम्हाला असे दिग्गज बंधू मिळाले की ज्यांच्या छायेत आम्ही गेली वीस पंचवीस वर्ष आहोत, पण आम्हाला कधी भीतीची काळी कुट्ट सावली किंवा मागे पुढे सात संकट याचं कधीच भय वाटलं नाही आणि अभिमानाने आम्ही या क्षेत्रात मिरवतो. ताईशिवाय आम्हाला कोणी आमचे पत्रकार बंधू बोलत नाही. तुम्ही किरणदादांच्या सूत्रसंचालनातच ऐकलं असेल, अश्विनी ताई, वठारे ताई, श्रद्धा ताई, ही चांगली परंपरा आमच्या पत्रकार संघाला लाभलेली आहे. म्हणजे मी दोन्ही आभार आणि हे दोन्हीही करून टाकते. तर आज आणखीन जास्त आनंद झाला की इतक्या छान मातृत्वाची दोरी सांभाळणाऱ्या आणि प्रशासनाचाही चांगला वचक ठेवणाऱ्या स्मिता मॅडम या ठिकाणी प्रमुख पाहुण्या म्हणून आल्या. अनेकदा आम्ही बरेच मोठे मोठे वक्ते ऐकतो, आम्हाला कळत असतं आधी हे काय बोलणार आहेत पुढे, पण तुमचं बोलणं अतिशय ओघवतं आणि सहज शैलीतलं होतं, पण मनात घर करणारं होतं. विदुषींबद्दलचा उल्लेख तुमच्या बुद्धिमत्तेचा आरसा दाखवणारा होता, तो खूप भावला. कदमताईंनी सुद्धा अगदी थोडक्या वेळेत या वेगळ्या कार्यक्रमासाठी आपली उपस्थिती दिली आणि या कार्यक्रमासाठी तुम्ही आवर्जून उपस्थित राहिला, त्याबद्दल पत्रकार संघाच्या वतीने, आम्हा सगळ्या मैत्रिणींच्या वतीने आपले आभार मानते दोघींचे.
तर जसं आशुताई आम्हाला पहिल्यापासून प्रत्येक क्षेत्रात गाईड करते की तिच्याकडे बघून आम्ही शिकलो. जरी ती प्रेसमध्ये असली तरी ती भरपूर वेगवेगळ्या क्षेत्रात काम करते. तिच्या अनुभवाचा आम्हाला कायम फायदा होतो आणि ती हक्कानी फोन करून सांगते आणि शिकवते. तर आपल्याकडचे स्किल्स जेव्हा आपण दुसऱ्याला शेअर करतो तेव्हा ती कॉम्पिटिशन होत नसते, तेव्हा आपणही वृद्धिंगत होत असतो. त्यामुळे प्रत्येकीनेच आपल्याकडे जे आहे ते दुसरीला शिकवावं, मिळून आपण आपला हा जो गट आहे तो वाढवावा. सोलापूरमध्ये ती आता मेंटॅलिटी नाहीये की मुली पुढे चालल्यात किंवा महिला पुढे चालल्यात आणि त्यांना मागे खेचावं, असं कोणी करत नाही. तर आपणही सगळ्यांनी याच मेंटॅलिटीने पुढे जावं. मला आठवते की मंजुषा माझ्याकडे इंटर्न म्हणून काम करत होती, श्रद्धा माझ्याकडे इंटर्न म्हणून काम करत होती. मला खूप अभिमान वाटतो की माझ्याबरोबर या शिकलेल्या आहेत, आता ती लोकमतमध्ये काम करते, म्हणजे ऑल टुगेदर डिफरंट, पण कुठेतरी त्या अनुभवाचा उपयोग कोणाच्या तरी आयुष्यात होतोय. हीच सगळ्यात मोठी आपल्याला पोचपावती आहे की उद्या उठून आपण सांगितलं की वीस वर्ष मी काय केलं तर यार मी खूप अ, काम केलं, माझं माझी मेहनत तर आहे, पण ती मेहनत दुसऱ्या कोणाच्या तरी रूपाने कुठेतरी अजून फुलतीये आणि असाच हा बगीचा फुलत राहावा आणि
अ, कौतुक वाटतं की त्या खूप म्हणजे असं चांगलं आहेत की म्हणजे बोलणं असू दे, त्यांचं काहीही असू दे, ते सगळ्या गोष्टी सांगतात आपल्याला आपण कसं वागलं पाहिजे. मी चार वर्ष झालं आता या फील्डमध्ये आहे, पण त्यांना जास्त एक्सपिरियन्स आहे माझ्यापेक्षा. त्यामुळे मी प्रत्येक कुठली छोटी मोठी कुठलीही गोष्ट असू दे, ती त्यांना माझी एक हक्काची मैत्रीण म्हणून मी त्यांना सांगते आणि मला खरंच गर्व वाटतो की मी या इंडस्ट्रीमध्ये काम करते आणि तेही मार्केटिंग डिपार्टमेंटला काम करते. सगळ्या महिलांना मी महिला दिनाच्या शुभेच्छा देते.
पत्रकार संघाचे खूप खूप अ, धन्यवाद मी त्यांनाही देते की याचा कार्यक्रम खरंच खूप छान झाला आणि अ, चित्राताई पण, मी पण त्यांना खूप जवळून ओळखते. त्यांचाही स्ट्रगल मला खरंच खूप इन्स्पायर करतो, अ, छान आहे. आणि त्याही आल्याने आज जो फेटाने जो सगळ्यांना लुक आलाय त्याच्यासाठी खरंच खूप thank you. आमच्या चेहऱ्यावर असा एक लुक आणि शाईन आली आहे त्याच्यामुळे. So thank you so much.
इथं आलेला आहे. पहिल्यांदाच या व्यासपीठावर आम्हाला यायची संधी मिळाली. धन्यवाद. आम्ही आकाशवाणी सोलापूर केंद्रात जाहिरात विभागात आम्ही तिघी काम करतो. पद्मिनी खमितकर, सपना दंतकाळे आणि मी यमुना आठेगाव. आम्ही गेली पंधरा सोळा वर्षापासून आकाशवाणीत एकत्र काम करतोय. जाहिरात विभाग गंभीरपणे सांभाळतोय याचे आमचे सुजित सर.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.